मित्रांनो, तुमचं डी फार्म किंवा बी फार्म पूर्ण झालेलं असेल आणि आसाम रायफल्समध्ये फार्मासिस्ट म्हणून तुम्हाला काम करायची इच्छा असेल तर ती आता पूर्ण होणार आहे. आसाम रायफल्समध्ये फार्मासिस्ट पदासाठी भरती होत आहे. या ठिकाणी आसाम रायफल्समध्ये टेक्निकल आणि ट्रेडमनसाठी भरती होते, ज्यामध्ये फार्मासिस्ट पदाचा देखील समावेश आहे. आणि एक मार्च पूर्वीपर्यंत तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. एक मार्चच्या अगोदरपर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. या पूर्ण व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत की कशा पद्धतीनं ही भरती होणार आहे, या भरतीसाठी कोणकोणती पात्रता असणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही शैक्षणिक पात्रता काय आहे, तर बारावीनंतर diploma in pharmacy minimum qualification आहे. तुमचं जर डिग्री बी फार्म पूर्ण झाला असेल तरी अप्लाय करू शकता. Pharmacy act nineteen forty eight या अंतर्गत तुमचं रजिस्ट्रेशन फार्मासिस्ट म्हणून झालेलं असणं गरजेचं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण एम एस पी सीकडे रजिस्ट्रेशन करतो तसं फार्मासिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे. भविष्यात कदाचित ते तुम्हाला आसाममध्ये ट्रान्सफर करायला लागू शकतं. वयाची मर्यादा वीस ते पंचवीस वर्षापर्यंत तुम्हाला वयाची मर्यादा आहे. ठीक आहे, जी काही कॅटेगरी आहे त्यानुसार रिस्पेक्टिव्ह जी काही सवलत आहे ती देखील दिली जाणार आहे, ती तुम्ही डिटेल वेबसाईटवरती बघू शकता. अर्ज कुठे करायचा आहे, तर हा अर्ज करायचा आहे या ठिकाणी तुम्हाला W W W dot Assam Rifles dot G O V dot in वेबसाईटची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला अर्ज जो काही असणार आहे, फॉर्मची फी जी आहे ती आहे शंभर रुपये आहे. अर्थात आपलं फार्मसिस्टची पोस्ट ग्रुप सीमध्ये येते, शंभर रुपये फी आहे. आणि S C S T category, महिला, माजी सैनिक यांच्यासाठी कुठलंही शुल्क या ठिकाणी नसणार आहे. लास्ट डेट एक मार्च, एक मार्चपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी फक्त एक्झामच नसून या ठिकाणी फिजिकल फिटनेस पॅरामीटर देखील असणार आहे, शारीरिक पात्रता चाचणी, ज्यामध्ये पुरुषांसाठी पाच किलोमीटर धावायचं आहे चोवीस मिनिटामध्ये, महिलांसाठी एक पॉईंट सहा किलोमीटर धावायचं आहे साडेआठ मिनिटामध्ये. ठीक आहे, आणि बाकीचे देखील निकष या ठिकाणी दिलेले आहेत, ते तुम्हाला वेबसाईटवरती पाहता येणार आहे. स्किल टेस्ट असणार आहे, मेडिकल चाचणी असणार आहे. ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत बावीस फेब्रुवारीपासून. लास्ट डेट आहे एक मार्च दोन हजार पंचवीस आणि परीक्षा कधी होणार आहे तर एप्रिलमध्ये एक्झाम होणार आहे. तर ही महत्त्वाची माहिती आहे. ज्यांचं कोणाचं या ठिकाणी diploma in pharmacy D Pharm किंवा bachelor of pharmacy B Pharm पूर्ण झाला असेल त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करा. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सविस्तर याबाबतचा ब्लॉग देखील मी लिहिलेला आहे, त्याची लिंक देखील खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन देखील सविस्तर अपडेट बघू शकता. हे महत्त्वाचं अपडेट ज्यांचं ज्यांचं डी फार्म आणि बी फार्म झालं आहे त्यांच्यासोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.